आपण बघतोय की या महाराष्ट्राचा सुपुत्र Bigg Boss Marathi सीझन फाईव्हचा जो विनर ठरला, बारामती तालुक्यातला मोडवे गावचा सुरज चव्हाण. सुरज चव्हाण आपल्या बरोबर आहे. सूरज चव्हाणनी बिग बॉसच्या सर्व सीझनची रेकॉर्ड मोडली. या या सीझनमध्ये सूरज चव्हाणमुळेच या बिग बॉसला टी आर पी राहिला हे महाराष्ट्रातल्या जनतेचं मत आहे. अर्थात सगळ्या स्पर्धकांचं त्याच्यात योगदान आहे, परंतु सूरज चव्हाणचा गेम, सूरज चव्हाणचा स्वभाव, सूरज चव्हाणचं बोलणं, सूरज चव्हाणचं डायलॉग हे संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर देशानं डोक्यावरती घेतलं. सूरज, सुरुवातीला तुझं अभिनंदन, तू ही ट्रॉफी जिंकलीस आणि या मोडवे गावचं नाव मोठं केलं, या तालुक्याचं नाव मोठं केलं.
धन्यवाद.
आता सगळ्यांनी मुंबईतल्या सगळ्या मीडियाने तुला प्रश्न विचारलेले आहेत. मी थेट मुद्द्यावरती येतो. गावात तू आलायस आणि तुझा आई मरी माता शंभू महादेव हा डायलॉग सगळ्यांना माहिती आहे. आत्ता तू आल्यानंतर आई मरी मातेच्या चरणावरती गेला, काय वाटलं तुला आई मरी मातेच्या चरणावर ट्रॉफी ठेवल्यावर?
मला आईला बे भेटायचंच होतं, कारण माझी इच्छा होती, मला माझं गाव बघायचं होतं. मी सारखं म्हणायचो बिग बॉसच्या घरात मला बघ घरी जायचंय, घरी जायचंय. पण ती कसं आहे ना, गणपती बाप्पांनी मला घरात ठेवलं, कारण बिग बॉसची ट्रॉफी मला जिंकायची होती. मी त्यांना मानलेलं की गेलं तर बिग बॉसची ट्रॉफीच घेऊन जाईन जिंकून.
हा तुझा कॉन्फिडन्स आहे ना, हा आत्मविश्वास तुला कोण देत होतं?
कोण म्हणजे माझी आई मरे माता, ओम नम शिवाय गणपती बाप्पा.
आता ही ट्रॉफी आज तू शेवटी मोडवे गावात आणून दाखवलीस. पहिल्या दिवसापासूनचा तुझा कॉन्फिडन्स, आणि काल तुला रितेश दादा म्हणत होते की काय वाटतंय सूरज, कोण बाहेर जाईल, त्यावेळेस पण म्हटलं की मी नाही. हा आत्मविश्वास काय होता?
अहो ती कसं आहे ना, ब्यायचं नाही कधी.
बर,
बेलं किती तोंड असा हा काय म्हणतात ते, तोंड पलत ना, तोंड पलत ना तेव्हा म्हणायचं ते गेलं, संपलं ते.
एक्सप्रेशन, हा बर, हा.
तसं नाही, थांब थांबायचं नाही, एन्जॉय करायचं, खुशीत राहायचं, मग काय नाही होणार. दबाव घेतला ना मग ती बाहेर जाणार.
सूरज, या महाराष्ट्रातल्या या मातीतला तो मुलगा पहिल्या दिवशी ज्यावेळेस तू बिग बॉसच्या घरात गेला, आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की तुझं जाताना सुद्धा प्रचंड, तुझ्या बहिणीने सांगितलं आम्हाला, आत्यांनी सांगितलं की सूरज जाताना खूप घाबरत होता.
हं.
पहिला दिवस तुझा बिग बॉस मधला कसा होता आणि शेवटचा कसा होता?
कसं होतंय ना, बिग बॉसच्या घरात ना काय काय फुगीर असतात.
बर,
फुगीर म्हणजे काय काय मोठी लोक असतात, ते गरिबांना समजून घेतात का नाही, नाही कसे कसे असे मानतात.
फॅन बंद करा.
ती मो ती कशी मोठी लोक असतात, त्यामुळे मी म्हणलं मला समजून घेतात का नाही, पण घेतलं बिचाऱ्यांनी समजून घेतलं.
नाही नाही, हा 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 हा
माझी आ- काय ते वर्षा ताई होत्या, प्याडी दादा होता, आबी दादा होता, निखिल होता, परत चिवताई होती, परत अंकिता ताई होती, डीपी दादा होते, अजून कितीतरी अख्खी माझी फॅमिलीच होती घरात, की त्यांनी मला जीव लावलेला अख्ख्या जणांना.
हा
वैभव होता, अरबाज होता, परत घनश्याम होता.
सूरज चव्हाण Suraj Chavan हा आता महाराष्ट्राचा सुपुत्र आहे.
परत जान्हवी होती,
संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्र तुझ्या माग उभा राहिला. महाराष्ट्राचं काय अभिनंदन?
जान्हवी होती, संग्राम होता. आणि माझ्या महाराष्ट्राला सांगणं एकच आहे, तुम्ही माझ्यावर लय प्रेम केलंय. तुमचा सूरज साधा आहे, साधाच लहान आणि तुम्हाला ना कधी दुखावणार नाही तुमचं मन. तुमच्या बरोबर शिल्पी काढणार, फोटो काढणार, कारण तुम्ही मला मोठं केलंय. गरीबाचा पोरगा ओल नेलाय, पो गरीबाचा पोरगा ओल नेलाय. आणि गरीबा गरीबातने ओल आलेला माणूस कधी असा वर हव्यात कधी जाणार नाही, आहे तसंच राहणार.
तर सूरज तू एक एक मिनिट हा सूरज एक एक मिनिट ऐका. सूरज, तू शाळेत गेला नव्हता, आठवी पर्यंत तुझं वर्गात नाव होतं, आम्ही तुझ्या शिक्षकांच्याही मुलाखती घेतल्या होत्या तू आतमध्ये असताना, परंतु तू आज आल्यानंतर पहिल्यांदा शाळेत गेला आणि तू जे विद्यार्थ्यांना दोन शब्द बोलला, शिक्षणाबद्दलच आज महत्व काय वाटतं तुला?
कारण शिकलो असतो ना, अजून नॉलेज आलं असतं, कळलं असतं कसं वागायचं लोकांबरोबर, कसं बसायचं, ती नॉलेज आलं असतं.
बर, अच्छा
आणि मी शिकलो नाही तरी मला काय नाही, माझ्या देवाने, माझ्या ओम नमः शिवाय पप्पांनी, आई मरे माताने आणि गणपती बाप्पांनी मला शिकवलंय. तू नाही शिकला तरी तुला बुद्धी, तुला डोकं आहे, तुला लय तुझी मेमरी फास्ट आहे.
सूरज, तू गणपती बाप्पाचं नाव घेतो, आई मरीमाताचं नाव घेतो. गणपती बाप्पा ज्यावेळेस आले होते, आगमन झालं त्यावेळेस तू कॅप्टन झाला आणि आता आई मरी मातेचा नवरात्र उत्सव चालू आहे त्यावेळेस तू ट्रॉफी घेऊन घरी येतो. काय बघतो ह्या सगळ्या प्रसंगात?
म्हणजे ब- आनंद होतो ना. गणपती बाप्पांना मी डायरेक्ट बोललेलो की मी बिग बॉस ती काय कॅप्टन लोम मी मला पाहिजे गणपती बाप्पा. आणि गणपती बाप्पाने मला दिली ट्रॉफी. ती ती काय म्हणतात कॅप्टनची लोम.
कॅप्टनशिप. हे सगळं जग तुझ्यासाठी नवीन होतं सूरज. मला एक गोष्ट समजली सूरज, आता हा संपूर्ण महाराष्ट्र तुझ्यावरती प्रेम करतोय. हा सगळा महाराष्ट्र प्रेम करत असताना तुझ्या गावाचं, तुझ्या ह्या मातीमध्ये असलेली शक्ती, आई मरी मातेचा आशीर्वाद तुझ्या कशा कामी आला?
लय कामी आला, कारण आई मरे माता माझं जीवन आहे, श्वास आहे, कार्य आहे. कारण तिनेच मला इतकं ज्ञान दिलं, बुद्धी दिली, तिथं असं लोकांबरोबर भारी वागायचं. म्हणून आज बिग बॉसची ट्रॉफी माझ्या हातात.
बिग बॉस, बिग बॉसचा आवाज फक्त येस,
बिग बॉस माझा आई बाप आहे, कारण मला समजून घेतलं इतक्या माणसात, लोकांच्यात एकले एकली माणसं असतात, एकलं एकलं चेहरा असतात बिग बॉसच्या घरात. काय काय ही ॲटिट्यूड असतात, काय काय फुगेल असतात, पण ती फुगेल नव्हती माणसं, फॅमिली माझ्या घरातली होती बिग बॉसची.
बरोबर. बिग बॉसचं तर तू नेहमीच कौतुक करतोय. मला फक्त आता तुला, कारण माझे अनेक सहकारी आहेत तुझ्याशी बोलायचंय त्यांना, मला तुला फक्त जाता जाता एक प्रश्न विचारायचा आहे आणि तो खूप महत्वाचा आहे. आज आप्पा आणि आई असते तर
आई आपा असतं ना त्यांना लय आनंद झाला असता, कारण इतकी खुशी ना की त्यांचं बाल जिंकलं, त्यांचा मुलगा जिंकला, त्यांना आनंद इतका झाला असता ना, म्हणजे काय सांगाय नको. इतकं पब्लिक त्याच्यासाठी आलं, त्या पब्लिकने त्यांना पीएम दिलं, त्यांना लय बरं वाटलं असतं, इतकं खुश झाले असते आई बा माझा आई आणि आप्पा.
खरं तर मी हे संपवणार होतो, पण ज्यांनी तुला ट्रोल केलं त्यांना पण तू आता माफ केलंस का?
हा व त्यांना कधीच माफ केलंय, मला काहीच नाही वाटत की किती टोल केलं ना, ते माझं फॅन आहेत, माझं देव आहे.
बरं, आता बिग बॉसचं तू घर देखील बांधणार आहे, तू तिकडे सांगितलंस की घराचं कसं प्रयोजन आहे आता तुझं?
बिग बॉसच घर बनवणार नाही मी, त्याच्या बिग बॉसच नाव कोलणार नाही आणि माझ्या आई आप्पाचं नाव टाकणार नाही आणि माझा डायलॉग टाकणार नाही त्याच्या.
तर हे सगळी कन्सेप्ट आणि हा आहे आपला सुरज चव्हाण. मित्रांनो, सुरज चव्हाण हा एकमेव असा कंटेस्टंट ठरला की ज्याचं शिक्षण नव्हतं. सुरज चव्हाण हा शिकलेला नव्हता, अडाणी होता, असं असून सुद्धा महाराष्ट्राने त्यांना डोक्यावरती घेतलं. याच्यात एक सगळ्यात मोठी गोष्ट वाखाणण्याजोगी आहे मित्रांनो, श्रद्धा असावी तर सुरज चव्हाण सारखी. बिग बॉसच्या घरात पाय ठेवतो आणि तो आई मरी मातेचं नाव घेतो, गणपती बाप्पाचं नाव घेतो आणि अक्षरशः आई मरी माता आणि गणपती बाप्पाच त्याच्या मागे उभा राहतात आणि सूरज बिग बॉसची ट्रॉफी घेऊन विजयी होतो.
आणि ओम नम ओम नमो.
ठीक आहे, चलो, thank you. एक घे.